नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे आणि पुन्हा एकदा घाटकोपर पोलीस ठाण्याच्या वतीने तक्रार दिनानिमित्त आज विशिष्ट काम करण्यात आले. जे लोकांचे हरवलेले मोबाईल होते ते त्यांना पुन्हा देण्यात आले आणि मंडळ 7 मुलुंड पोलीस उपायुक्त श्री विजयकांत सागर यांच्या नेतृत्वामध्ये घाटकोपर पोलीस विभाग सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश पासलवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश काळदाते, पोलीस निरीक्षक दीपाली कुलकर्णी गुन्हे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक साळुंके साहेब, दीपक भारती, निलेश पवार, अमोल सूर्यवंशी, अजय अहिरे, बाळासाहेब गव्हाणे या पथकाने विशेष काम करून आणि मोबाईल CEIR police पोर्टलच्या आधारे व तांत्रिक कौशल्याचा वापर करून हरवलेले मोबाईल हस्तगत करून जे तक्रारदार आहेत, जे घाटकोपर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जे तक्रारदार आहेत त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या स्वाधीन करण्यात आलेले आहेत.
Staff already told me that it will be, we'll receive it, but timeline नहीं था.
Yes.
इतना जल्दी मिलेगा, it's all thanks to your team.
They are doing very
Yeah, very, very efficient, very efficient.
Right.
This was never expected. This is a small.
अरे इनको दे दीजिए. या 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 या, तुम्ही या इकडे या या, आप इधर आइए. Yes.
Thank you, thank you very much.
काय नाही, असं नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्याच्या अनुषंगानं जे आहे की माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईमधील सर्व पोलीस स्टेशनला दर शनिवारी तक्रार निवारण दिनाचं आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं आज इथे तक्रार निवारण दिनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बरेचसे तक्रारदार, गैरतक्रारदार, गैरअर्जदार आलेले आहेत आणि त्यांच्या तक्रारीवरती आपण विविध उपाययोजना करीत आहोत. त्याचबरोबर जे आहे की आज इथे ज्यांचे मुद्देमाल चोरीमध्ये किंवा हरवला होता अशांचा तपासणीतील जो प्राप्त मुद्देमाल परत देण्याचा पण आपण उपक्रम घेतलेला आहे. आज जवळपास 20 लोकांचे मोबाईल जे आपण तपासामध्ये परत मिळवले होते, आपण ते त्या संबंधित फिर्यादींना दिलेले आहेत. अशाच प्रकारे तक्रार निवारण दिवस आणि मुद्देमाल परत हा उपक्रम 100 दिवसाच्या कृती आराखड्याच्या दरम्यान केला जाणार आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपली कुठली तक्रार असेल किंवा काय तर आपण दर शनिवारी सकाळी 11 वाजता पोलीस स्टेशनला यावं आणि त्याचबरोबर इतर वेळीसुद्धा जे आहे की दररोज दुपारी 4 ते 6 या दरम्यान सर्वच वरिष्ठ अधिकारी यांना आपल्याला भेटता येईल. नागरिकांच्या सुविधेच्या अनुषंगानं जे आहे की माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस दल काम करत आहे.